तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bhandara जिल्ह्यातील तुमसर शहराच्या आंबेडकर नगरातील रोशन प्रकाश वासनिक या 35 वर्षीय युवकाची हत्या सख्या भावानेच केल्याचा धक्कादायक प्रकार पोलीस तपासात समोर आला आहे. बुधवार 6 ऑगस्ट रोजी दुपारी घडलेल्या या प्रकरणावर हत्या की नैसर्गिक मृत्यू असा थेट सवाल उपस्थित केला जात होता. अखेर पोलीस तपासात धक्कादायक बाब समोर आली असून ही हत्याच असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे रोशनचा खून त्याच्याच सख्या भावाने मित्रासोबत केल्याचे निष्पन्न झाले आहे. मृत रोशन वासनिक गेल्या काही वर्षांपासून मद्यप्राशनाच्या आहारी गेला होता. वडिलांच्या निधनानंतर त्याचे मानसिक संतुलन डळमळीत झाले होते. तो वारंवार आपल्या आईशी उद्धटपणे वागत असे. या वागणुकीमुळे कुटुंबात तणाव वाढला होता. बुधवारी दुपारी रोशनने पुन्हा एकदा मद्यधुंद अवस्थेत आईशी गैरवर्तन केले. त्याचवेळी लहान भाऊ रोहन वासनिकने रागाच्या भरात रोशनच्या डोक्यावर वीट फेकून मारली. जखमी अवस्थेत रोशनला घरी परतून झोपविला. घटनास्थळाजवळच राहणारा मित्र लारा किरण मारबते, वय 28 वर्ष, हा काही वेळाने रोशनकडे गेला. त्याने देखील रागाच्या भरात धक्काबुक्क्यांनी आणि काठीने रोशनवर हल्ला चढवला. त्याने मृतकाच्या पोटावर मारलेली जोरदार किक हीच मृत्यूचे मुख्य कारण ठरली असा वैद्यकीय अंदाज आहे. या किकमुळे लिव्हरवर गंभीर परिणाम झाला असावा. काही तासांनी रोशन हा आईला मृतावस्थेत आढळून आला. या घटनेनंतर तुमसर पोलीस आणि जिल्हा गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी, जबाब नोंद या आधारे तुमसर पोलिसांनी रोहन वासनिक आणि लारा मारबते या दोघा मित्राविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान 7 ऑगस्ट रोजी या प्रकरणी दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना 11 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास तुमसर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक मयंक माधव करीत आहेत. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.